मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
माजी आमदार डॉक्टर अपूर्व हिरे भाजपमध्ये दाखल. शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर श्री अपूर्व हिरे यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला आहे. मुंबई येथील भाजप कार्यालयामध्ये हा प्रवेश अतिशय उत्साहात संपन्न झाला. या प्रवेशासाठी सातपूर व सिडको परिसरातून हजारो कार्यकर्ते मुंबईला गेले होते. भाजपचे नवनियुक्त प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते अपूर्व हिरे यांना भाजपमध्ये प्रवेश देण्यात आला. यावेळी श्री चंद्रकांत दादा पाटील, नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे, तसेच सामाजिक कार्यकर्ते शिवाजी बंधुरे, डॉक्टर अपूर्व हिरे मित्रमंडळाचे पदाधिकारी सचिन आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, संदीप थोरमिसे, संदीप पवार, हेमंत घुगे, रामदास मेदगे, अरुण शिंदे, दिने- दिनेश बोरसे, रोहित खेडकर यांच्यासह भाजपाचे दिनकर कांडेकर, इंद्रभान सांगळे, गोकुळ नागरे, राजीव पाटील,
बाळासाहेब जाधव, समाधान देवरे,
दीपक देसले, श्रीपाद भदाने, वसंत सोनवणे उपस्थित होते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.